जय महाराष्ट्र, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये.
मध्ये तर खूप दिवसानंतर व्लॉग बनवून राहिलो. जत्राला चाललो आहे आम्ही खूप दिवसानंतर. ही शीड आमची ट्रिपल शीड होती. आम्ही फोर सॉरी फर्स्ट स्टँडर्ड ना, आपण फर्स्ट स्टँडर्ड पासून होतो.
फर्स्ट स्टँडर्ड ये ये इसको चड्डे पहने हैं अपन ने.
हा, फाईव्ह स्टँडर्ड पासून विशाल. हा, तर खूप दिवसा
ये देखिए अवतार के बाहर का व्हिडिओ देख रहा है ये.
खूप दिवसानंतर आम्ही एकत्र आलो ना.
भाई
आता एका छोटस म्हणजे आमचा हे जो खंजर आहे भावी नवरदेव विशाल इकडे पाहिजे.
मी रात्री तुला मारतो आणलं मी आणलं तुला. मी मी नव्हते
हा, तर याच्या गावात जत्रा, तिथं चाललोय आम्ही आणि चहा घेतोय काजू बदाम टाकून. आयुर्वेदिक आयुर्वेदावाले इथे आहेत आमच्या जवळ. काय म्हणू शकता डॉक्टर तू आमचे? हा काय घरगुती आयुर्वेदिक सल्ला पाहिजे असेल तर संपर्क साधा. आम्ही निघलो जत्राला जायला.
मुकाबचं मी काही त्यांचा परिवार बोलून दिलं
सगळा टाकणार आहे मी.
नाही नाही ते नको टाकू.
तीन मारली मिठी मला या.
पाडे काय हँडलचा काय विषय हो? अशी काय गेली तुमची वहिनी?
काय म्हणतो, चाल रोहित रिटर्न नाही.
काय चालतं
काय म्हणणं आहे श्यामा? आलोय आपण.
बंद केला नाही.
तर फायनली गाईज आम्ही, अरे बोल ना.
हा, जत्रे पे आए होय भाई, जत्रे पे.
हा, इकड को जत्रा भरी हुई है.
फायनली हम फायनली हम जत्रा में आ गए.
जत्रेत आलो लगेच, मग पहिले आम्ही म्हटलं चला महादेवाचं दर्शन घेऊयात. मग दर्शन घेण्यासाठी आम्ही आतमध्ये आलो.
जशी
आता जत्रा हा
असं नाही, जत्राचा विषय नाही. मी बोलायला बायचान्स व्हिडिओ काढून घेऊ तसं नाही बोलताय.
हा काऊन
व्हिडिओ चालू आहे.
हे गावातली मंडळी आमच्या, हे प्रसंजित सर.
लाईक करा, फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय येडीच्या. हा
तो आदमी को जो मच्छर काटे ना, वो मच्छर को मतलब लेकर जाएगा, उस दिन का इंतजार रहेगा बेटा.
कोण आहे तू? कोण आहे तू?
अरे वाह, सावसाई रे दिसता पण.
याचं काय म्हणणं आहे?
काय रे फोन लावला.
आमचा क्लासमेट होता चकी, त्याला मुलगा झाला, त्याबद्दल त्यानं आम्हाला पायनॅपल खाऊ घातलं.
ए श्याम्या, मुलगा झाल्याबद्दल वाटप हा का?
दारू दूध काढ रे तो
कसं घ्यायचं?
फेकतो मला ते काढ.
तू कळा ते काळ.
कंजरा इकडे आपल्याला वाज घ्यायचं काही म्हणतो मला बा हो ना. काय अभिनंदन.
मुलगा झाल्यावर खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तू काही म्हण, आपल्याला मास घेऊन
बा कशी खरेदी करतात ते.
तेवढंच आहे. सत्तर रुपये देणार आहे भाई. अरे भाई पैसे मैं ना भाई.
गोरा दिसा लागला इकडून तू.
हो इथे घे नाही मी काळाच असेल.
नाही गोरा गोरा
इथे एक तर घे आपल्याला पैसे दे, माझ्याकडे पैसे नाही. चालू होतं काहीतरी असलं पैसे हे गेलं
दिना चोलवे. गोरीला पण येतात असतात जत्र्यानं. हे बघ गोरीला आलेला आहे.
उद्यापासून कॅन्सल कामावर अजिबात पाहिजे मला माणसं गेलं नाही तर गलतीने हात लागला, याची गाजी टाकली जरा याला डायरेक्ट काना खाली.
कशी कशी चापट मारली माणसानं त्या.
याच्याकडे गेले, याच्याकडे अरे यायचं कोण आहे? नाव सांग, नाव सांग. राहिला असता
हे बाय गालावर हे बा हे हे अरे
नाव सांग, कोण मारलं नाव सांग. ते माणूस ते माणूस आमच्या ओळखीचा नाही. त्या बायला टक्कर मारला म्हणून मारला कस काय? नाव सांग पटकन, नाव सांग पटकन. अरे तू घेऊ नको, नाव सांग. जत्रे में पाणीपुरी पाणीपुरी नाही पुरी भाजी घ्यायची.
मग लगेच आम्ही महाप्रसादाच्या लाईनीत लागलो महाप्रसाद घेण्यासाठी.
चलो.
महाप्रसाद वगैरे घेताना काही मित्र मंडळी भेटली. मग त्वरित आमचा नंबर लागला.
खंजर बा ते कुठे गेला तो.
व्हिडिओ का ते पोराचा व्हिडिओ भाजी ते पोरगा कामाचा आहे बरं.
हो ते काय काढा लागलो ना.
मग लगेच आम्ही महाप्रसाद घेतला आणि इकडं बघितलं शैलेश ते बसलेत, मग त्यांच्याकडं महाप्रसाद खायला गेलो.
इकडे देणार आहे.
हे आमच्या गावातले लोक असे असतात.
नीचे लय जरा इथे हजार का तू मेरा डायरेक्ट मेरा तू चालू नाही तिकडे.
शैल्या इकडे बाय शैल्या
जाय जाय जाय.
जत्रेत येऊन. हो इंजिनियर साहेब,
पाचच
भावी नवरदेव आहे. तुमच्याकडे जर मुलगी असेल, इंजिनियर आहे पुण्यामध्ये, नवरदेव इकडे बा.
दहा लाख रुपये देत असेल तर करू.
दहा लाख रुपये तुम्हाला देतील. पोरगी असेल तर सांगा.
कोणता फ्लेवर आहे?
हे हेच होत आहे.
कोणता काय?
फ्लेवर नाही, बियर आहे ते. बियर मध्ये फ्लेवर ना.
फ्लेवर नसते. अरे माय के इसको बोल रहे मेरे को नहीं.
हा थांब. हा आमची जत्रा आता आम्ही चाललोय घरी. विशालला सोडलंय आम्ही अं, तिथे त्याच्या घरी. तर व्हिडिओ तर लाय आवडला असेल, आमचा व्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्याम्या काय म्हणायचंय तुला?
मजे मजे.
काय बोल ना.
घरी बनवून मत खावा, घरी जावा, बनवून मत खावा.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सांग ना सबस्क्राईब करा म्हणा.
ए,
<laughs> Bye guys.